नांदेडच्या किनवट येथे दीड वर्षांपासून बंदिस्त असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याची किनवट येथील शिवप्रेमींची मागणी. नांदेड जिल्ह्यातल्या किनवट शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याची मागणी शिवप्रेमी नागरिकांमधून होत आहे. किनवट शहरात एक मे एकोणीसशे त्रेसष्ट त्रेसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यात आला होता. मात्र त्या ठिकाणी नव्याने मोठा पुतळा बसवण्याची मागणी नागरिकांनी केली होती. नव्याने आणलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा बसवण्यात आला नसून तो अग्निशामक दलाच्या कार्यालयात मागील दीड वर्षांपासून बंदिस्त आहे. त्यामुळे शिवप्रेमी नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. लवकरात लवकर छत्रपती शिवाजी महाराजांचा बंदिस्त असलेला अश्वारूढ पुतळा नियोजित जागेवर बसवावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा किनवट येथील नागरिकांनी केला आहे.
माझं नाव व्यंकट लक्ष्मणराव भंडारवार. मी माजी नगरसेवक आहे शिवसेनेचा. आमच्या किनवट शहरामध्ये एक मे एकोणीसशे त्रेसष्टला शिवाजी महाराजांचा पुतळा जुना बसवला होता. ते थोडं जीर्णावस्थेत झाल्यामुळं त्याला घाईघाईने त्याचं ते पुतळा काढले तिथून आणि नवीन पुतळा त्यांनी घाईघाई किनवटला आणून आज दीड वर्ष होत आहे. आम्ही वारंवार म्हणलो बाबा हे पुतळा लवकर बसवा तुम्ही, पण नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या आवारामध्ये दीड वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा बंदिस्त आहे आणि शिवाजी महाराजांचा फार मोठा घोर अपमानसुद्धा आहे. आणि पुतळा मोठा असल्यामुळे आम्ही जागासुद्धा नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये बसवा बसवण्यासाठी विनंती केली, पण प्रशासन ऐकण्यास तयार नाही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे प्रशासनाला लवकरात लवकर शिवाजी महाराजांना या बंदिस्तमधून मोकळं करावं आणि पुतळा बसवावा, ही आमची सगळ्यांची मागणी आहे.